नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे, आजची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2025 चे वेतन देयक बाबतीत अपडेट दिनांक 21 नोव्हेंबर 2025 या संदर्भात माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन देयकाच्या संदर्भातील सर्वात मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. बातमीमध्ये कोणते अपडेट समोर आले आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हे अपडेट आहे, उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2025 चे वेतन देयक अदा करण्याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक दिनांक 19 नोव्हेंबर 2025 म्हणजे कालच निर्गमित झाले आहेत. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक पुढील प्रमाणे. परिपत्रकाचे अपडेट जाणून घेऊया. परिपत्रक अपडेट. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी आयुक्त बृहन्मुंबई महापालिका तसेच जिल्हा निवडणूक अधिकारी मुंबई शहर व मुंबई उपनगर, त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या प्रती सदर परिपत्रक सादर करण्यात आले आहेत. सदर परिपत्रकामध्ये असे नमूद केले आहे की वित्त विभागाने दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी च्या शासन परिपत्रकानुसार क्षेत्रीय कार्यालयातील आहरण व संवितरण अधिकाऱ्याच्या सेवार्थ प्रणालीत उपलब्ध असलेले सर्व पदे ही शासन निर्णयानुसार आहेत का? शासन निर्णयानुसार तसेच आढाव्यानुसार अचूक असल्याची खात्री करून त्याबाबतचे प्रमाणपत्र प्रशासकीय विभागाने संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना देण्याबाबत व आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदर प्रमाणपत्र सप्टेंबर 2025च्या वेतन देयकासह वेतन देयकास जोडून वेतन देयक कोषागार कार्यालयास सादर करण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. सदरची कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे सप्टेंबरची वेतन देयके ऑक्टोबर 2025चे मासिक वेतन देयक अधिदान व लेखा कार्यालय कोषागार उपकोषागार यामध्ये स्वीकारण्यात येणार नाही, अशा प्रकारच्या सूचना सदर परिपत्रकात देण्यात आल्या होत्या. परंतु तदनंतर वित्त विभागाच्या दिनांक 7 ऑक्टोबर 2025च्या शासन परिपत्रकानुसार शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना वेतनापासून वंचित राहणार नाही म्हणून सदर कारवाई पूर्ण करण्यास दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान उपरोक्त कार्यवाही करण्यास काही विलंब लागण्याची शक्यता लक्षात घेऊन या कार्यालयाच्या दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजीच्या टिप्पणीनुसार युक्त पदाचा ताळमेळ किंवा ताळमेळ बॅलेन्स करून घालून त्याप्रमाणे प्रमाणपत्र सादर करण्यास 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्याची विनंती विभागास केली आहे. या कार्यालयाच्या सदर विनंतीनुसार अनुलक्षून वित्त विभागाच्या संदर्भातील टिप्पणीनुसार वेतन देयकाबाबत वेतन देयकासोबत प्रमाणपत्र सादर करण्यास माहे 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे आणि या मुदतवाढीमध्ये संबंधित प्रमाणपत्र प्राप्त करणे म्हणजेच ऑक्टोबर व नोव्हेंबरचे वेतन देयके हे प्रमाणपत्राशिवाय स्वीकारायचे आहे आणि स्वीकारावे, त्यानुसार कार्यवाहीचे निर्देश सदर परिपत्रकात देण्यात आले आहे. सदर परिपत्रका हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करण्यासाठी, संदर्भातील परिपत्रक डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली, ही येथे दिसते आहे. ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या लिंकवर क्लिक करून हे परिपत्रक डाउनलोड करू शकता, तसेच पीडीएफ सुद्धा डाउनलोड करू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.